नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी मराठीतून व्हिडिओ घेऊन आले आहे. होय, तब्येत थोडी ठीक नाहीये ते तुम्हाला कळालेच असेल आवाजावरून. मध्यंतरी खूप वेळ झाला माझे व्हिडिओ अजिबात आले नव्हते, खूप साऱ्या कमेंट आलेल्या, तरी मी आता थोडी ठीक आहे तर मी आज व्हिडिओ बनवत आहे. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे असा पदार्थ जो मॅगीलाही मागे टाकेल. हो, फक्त 2 मिनिटात 2 मिनिटात म्हणत म्हणत मॅगी खूप गाजवते, होय ना? पण आपले असे काही पारंपरिक पदार्थ आहेत ते फक्त 1.5 मिनिटात होतात. होय, मी आज अशीच एक रेसिपी घेऊन आले आहे तुम्हा सर्वांसाठी जी फक्त 1.5 मिनिटात होणार आहे. तर चला आपण पाहूयात. मी आज बनवणार आहे ज्वारीच्या पिठापासून गरमागरम सूप. होय, पावसाळा सुरू झाला आहे आणि आपल्याला सूप प्यायची इच्छा होते, तेही पौष्टिक आणि हेल्दी असे आपण सूप बनवणार आहोत. तर चला बघूया ज्वारीचे सूप बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते. तर चला, मी आज बनवणार आहे एक अशी डिश जी सर्वांना आवडणार आहे आणि घरातील पदार्थातून बनवणार आहे. मी आज सूप बनवते तेही ज्वारीच्या पिठापासून. तर मी इथे घेतले आहे ज्वारीचे पीठ, ते आपण आपल्या हिशोबाने मी इथं 4 चमचे पीठ घेणार आहे, 2 व्यक्तींसाठी बनवत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जितक्या व्यक्तींसाठी बनवायचं आहे तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. आता ह्या पिठातच आपण थोडं पाणी घालणार आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि आपल्याला सूप प्यायची इच्छा होते, तर आपण घरातील साहित्यापासूनच बनवणार आहोत, तेही पौष्टिक आणि सुंदर. तर आपण हे ज्वारीचं पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यात अशा प्रकारे. फक्त 2 मिनिटात मॅगीच होत नाही बरे का, खूप सारे पदार्थ तेही आपल्या घरातील किचनमध्ये असलेल्या साहित्यातून बनतात, फक्त आपल्याला बनवायला यायला हवे, हो की नाही? मॅगी फक्त ॲडसाठी बनवलेली आहे. खूप असे पदार्थ आहेत जे फक्त 2 मिनिटात बनतात, त्यातील हा एक पदार्थ आहे. थोडे अजून पाणी घालूया आपण आणि पीठ छान मिक्स करून घेऊया. खूप कमी साहित्य आणि झटपट होते सूप. आणि पावसाळ्यात आपल्याला नवनवीन रेसिपी तर आवडतच असतात, गरम गरम प्यायला खायला, होय की नाही? बघा, ह्या प्रकारे आपल्याला पाणी घालून छान फेटून घ्यायचं आहे पीठ आणि ह्याला साईडला ठेवायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया.
सूप बनवण्यासाठी मी इथं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते. घरचं तूप आहे, तुपामुळे सूपला छान टेस्ट येते. तुम्ही हवं तर फक्त तेलही वापरू शकता. मी थोडंसं तेल आणि थोडंसं तूप असं वापरते. चमचा आपण तेलही वापरूया आणि गरम होऊन देऊया. तूप गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की लसूण घालणार आहे मी इथे. मी 8 ते 10 पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे किसून, तेही घालूया. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एकदम बारीक चिरलेला आहे, तोही घालूया आणि त्या सर्वांना छान परतून घेऊया. जास्त परतायचं नाही आपल्याला, थोडंसं त्याचं कच्चं पण निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला तुपावर. कोथिंबीरीचे देठ होते थोडे, ते मी घालून घेते आणि सर्व छान एकदा परतून घेऊया. मीडियम गॅसवर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच फोडणीत मी पांढरे तीळ घालणार आहे 2 चमचे, ह्याने टेस्ट खूप छान येते. आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्ही हवे तर हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, पण मी इथं चिली फ्लेक्स वापरले आहेत किंवा लाल मिरची कुटून घातली वापरली तरी चालेल. तीळ आणि हे पण छान भाजून घेऊया. आता यामध्ये आपण जे ज्वारीचं पीठ आपण मिक्स करून ठेवलेलं होतं ते घालून घेऊया. मिक्स करूया. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आत्ताच. आणि गरजेनुसार ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, गार पाणी ॲड नाही करायचं. गरम पाणी घातल्यामुळे गुठळ्या होत नाहीत याच्या आणि सूप आपले छान बनते. तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवंय त्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरू शकता. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. आता ह्याला छान उकळी आली की आपल्याला कळेल किती घट्ट होतं आणि किती पातळ. मग आपण अजून आपल्या हिशोबाने पाणी वाढवू शकतो किंवा असंच ठेवू शकतो. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि थोडीशी चिमटी मी साखर घालणार आहे. ऑप्शनल आहे पण टेस्ट खूप छान येते.
तुम्ही पाहू शकता सूप आपले रेडी आहे. मी थोडंसं आता कोथिंबीर वरून घालून घेते आणि आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. आहे ना झटपट रेडी, 1 ते 1.5 मिनिटात म्हणजे 2 मिनिटाच्या आधी आपलं रेडी होणारं सूप आहे. खूप छान, सुंदर आणि टेस्टी. एकदा नक्की ट्राय करा. पहा आपली ज्वारीच्या सूपची रेसिपी रेडी आहे. झटपट 2 मिनिटाच्या आधीच तयार होणारी रेसिपी नक्की ट्राय करा आणि नक्की गरम गरम बनवा आणि गरम गरम आस्वाद घ्या, होय ना. आणि माझ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझा चॅनल Anisa ka zaikaa याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.